नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे पैरे आले आहेत आणि त्याच्यामुळे गटाला तर मजा आलीच, परंतु आता सेमीला आपला खरी लढत बघायला भेटेल. मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये जशी फायनलला लढत होती तशीच लढत समजा आपल्याला बघायला भेटेल, कारण सेमी क्रमांक दोनमध्ये सर्जा, अर्जुन, राजा आणि कॉकटेल आणि त्याच्यानंतर मानगरकरांचा वादळ आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एकाच सेमीत लागे लागले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो, मला वाटते सर्जा तास क्रमांक एक वरून लागला आहे. अं, तर मित्रांनो, अं, आत्ता आपण सांगू नाही शकत की या सेमीमध्ये नक्की कोण बाजी मारणार. सर्व नंदींना शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटतंय कोण होईल विजयी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये खरी लढत बघायला भेटेल तुम्हाला. bakasur चा पण गट सांगतो थोडा वेळ, अ, bakasur चा सुद्धा सेमी सांगतो. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.